लागेल शिवसेना प्रमुख म्हणून त्याला जोडून सर मुख्यमंत्री आता बोलताना म्हणतात की हा सत्याचा विजय आहे सत्यमेवर जय ते दिला नारा दिलाय त्यांचे अनेक मंत्री हाच नारा कालपासून देत आहेत सत्याचा विजय सत्याचा विजय असं सारखं ते एकच डायलॉग जो कोणतं आहे सत्य कोणतं कालच्या निकालच्या सत्य कोणतं तुम्ही त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे ना सत्याचा विजय व्हॉट इज द ट्रुथ सत्य कोणत म्हणजे सत्याचा विजय मान्य मग सत्य कोणत्या नाही पहिले अडीच वर्ष आम्ही सत्तेत होतो त्यावेळी सगळे आमच्यावर होते मध्ये वर्ष सवा वर्ष जरा दुष्काळाचं गेलं त्यामुळे आता पुन्हा काही मतदारसंघात निधी मिळवण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करत असतो प्रत्येकाला शेवटी विचार आपली राजकीय दिशा महत्त्वाची का मतदारसंघातले निधी मिळवणं महत्त्वाचं हे लोकप्रतिनिधी आपापला विचार करून ठरवत असतो ज्याला जास्त निधी मिळवण्याची इच्छा असते त्याचे बाकीचे काही वेस्टेड इंटरेस्ट देखील असतात लोक त्याच्याबद्दल असेसमेंट करतच असतात पुण्याचे भावी खासदार म्हणून प्रशांत दादाचे फ्लेक्स लागलेले होते तर आपण काय मागणी केली मी पक्षाचा अध्यक्ष आहे मी कोणाकडे मागणी करू शकत काँग्रेसच्या बरोबर चर्चा करू या जिल्ह्यामध्ये चार जागा ज्या आहेत त्यातल्या दोन जागा ऑलरेडी आम्ही लढवतो आमची सिटिंग लोकसभेचे खासदार त्या ठिकाणी लढत आहेत तिसरी मावळची खाली रायगड जिल्ह्यातली आणि पुणे जिल्ह्यातले मतदारसंघ धरून आहे आणि ही पुणे शहरातली जागा त्यामुळं काँग्रेसशी चर्चा विनिमय करताना आमचा प्रयत्न हा आहे की प्रत्येक लोकसभा मतदारसंघात निवडून येण्याची क्षमता असणारा चेहरा दिला पाहिजे त्यामुळं काँग्रेसशी आम्ही चर्चा करू की निवडून येणारी क्षमता असणारे त्यांच्याकडं कोण आहे शेवटी जो कोणी उभा राहील त्याला सर्व पक्षाचं सहकार्य लागणार आहे त्यामुळे काँग्रेसशी आमचे चांगले चर्चा चालू आहे आम्ही त्यांच्या त्यांना विश्वासात घेऊन आवश्यक त्या चर्चा करू आज या ठिकाणी एवढ्याच जागा आम्ही घेणार आणि आमक्यासाठी घेणार असं सा? सांगणं हे आमच्या चर्चेत बाधा आणणार आहे इंडियाच्या समन्वयात मी काय राष्ट्रीय स्तरावरचा कार्यकर्ता नाही आहे मी आपल्या गावातला कार्यकर्ता आहे त्यामुळं राष्ट्रीय स्तरावरचे जे इंडियामध्ये ज्या घडामोडी घडतात त्यात पवारसाहेब सगळ्यात ज्येष्ठ आहेत लोक मी इंडियाच्या बैठ एका बैठकीला मुंबईतल्या होतो त्यावेळी माझ्या असं आलं की सगळेच पवारसाहेबांचं मार्गदर्शन घेण्यासाठी आणि एखादा इश्यू तयार झाला तर पवारसाहेबांच्याकडे निर्णय म्हणजे साहेबांनी त्यातनं मार्ग काढावा म्हणून अतिशय विश्वासानं बघतात त्यामुळे पवार साहेबांचं सा स्थान या इंडिया आघाडीत मोठं आहे आता त्यातलं कन्व्हेनर कोण व्हायचं काय व्हायचं याची चर्चा यापूर्वी झालेली नाही आहे आता अलीकडच्या मीटिंगमध्ये झाली की नाही माहीत नाही पण सर्वमान्य तोडगा जो असेल तो निर्णय होईल राहुल दार्वेकर यांनी मुख्यमंत्र्यांना सुनावणीच्या आधी भेटणं हे असं घटना म्हणतात हां आता राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिलेला आहे तो कितीही प्रामाणिकपणाने दिलेला आहे असं त्यांनी म्हटलं तरी लोकांच्या मनात शंका निर्माण झाली ती भेट त्यांनी टाळली असती तर जास्त बरं झालं असतं शेवटी ज्याच्याबद्दल आपण निर्णय देणार आहे त्याला दोन दिवस आधी जर आपण भेटायला लागलो तर सामान्य माणसाच्या मनात शंका निर्माण होणं स्वाभाविक आहे आणि ती शंका महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली नाही त्या दक्षिण अहमदनगर मतदारसंघामध्ये आमच्याकडे एक दोन तीन चेहरे चांगले आहेत त्यात सगळ्यात प्रॉमिनंट चेहरा रोहित पवारांचा आहे आणि त्यामुळं पक्ष त्यांनाही विश्वासात घेऊन योग्य तो निर्णय करेल नाही असं आहे की महाराष्ट्रातल्या जनतेला ग्रहित धरायचं नसतं एवढ्या ये जागा येणार तेवढ्या जागा येणार म्हणून जनतेचं अपमान करण्यासारखं ते आहे जी जनता अजून मतं द्यायची आहे ज्यांनी मतं विषयी अजून प्रोसेसच सुरू झालेली नाही त्याच्या आधी आव्हानात्मक आम्ही एवढ्या जागा जिंकू असं म्हणणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही आम्ही जास्तीत जास्त जागा निवडून आणायचा प्रयत्न करू मी जागांचा आकडा सांगणं म्हणजे जनतेला ग्रहित धरण्यासारखं होईल आणि मी काही प्रत्येक मतदाराला जाऊन माईक घेऊन असा विचारायला गेलेलो नाही की पुढचा पंतप्रधान कोण दुसऱ्या बाजून ते विचारले जाते म्हणजे काळजी फार आहे तिकडे आम्हाला एवढी काळजी नाही <coughs> <coughs> त्यांना निधी मिळणार आहे त्यांना निधी मिळायचा आहे त्यामुळं थोडे पैसे मिळवण्यासाठी लोक आपल्या मत वॉर्डात मतदारसंघात पैसे यावेत म्हणून थोडे इकडे तिकडे गेले तर लगेच शंका घेणं योग्य नाही त्यांच्यावर तुम्ही असं समजा की काही लोकांना आम्हीच पाठवलेलं आहे फारच आता कासावीस झाली असतील तर जाऊन घेऊन या म्हणून त्यामुळे <laughs> शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या सर्व सहा विधानसभा क्षेत्र जी आहेत तिथल्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना बोलून एक बैठक घेतली काल रात्री उशिरा मी शेवाळे बापूंना सुचवलेलं होतं की विधानसभेच्या सर्व प्रमुख आड्डा आड्डा कार्यकर्त्यांना बोलवावं त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना निरोप दिलेला आणि मर्यादित त्याची चर्चावर झाली काय शिवसेना शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे आत्ता नाही दोन हजार एकोणीसपासून एकत्रितच आहेत त्यामुळं आम्हाला असे मिळावे तातडीने घ्यावे असं अजून वाटलेलं नाही पण नव्यानं जे एकमेकाला भेटलेले आहेत त्यांची जिल्ह्यातही भेट होणं आवश्यक आहे म्हणून कदाचित समोरची बाजू असे मिळावे घ्यायला सुरुवात करत असेल आमचं सगळ्यांचं व्यवस्थित जमत आहे त्यामुळं एकत्रित सगळ्यांना आणण्याचा फार प्रयत्न करावा लागत नाही पण असे भविष्यकाळात वज्रमुठच्या ज्या सभा आम्ही घेत होतो अशा सभा लवकरच सुरू होतील आम्ही जागा वाटपांची वाट बघतोय <laughs> बरोबर आहे ते त्यांना करणं आवश्यक आहे नाही तर भाजपची मतं अजित पवार गटाला किंवा एकनाथ शिंदेंना किंवा या दोघांची मतं भाजपला मिळणं याचे काही प्रश्न तयार होऊ शकतात त्यामुळे त्यांना मनोमिलनाची खरीच गरज आहे यशवंतराव चव्हाण काय त्याच्यात ते आता दे ते देत आहेत त्यांचा पवारसाहेबांचा फोटो लावू नये अशा सूचना त्यांना आमच्या पक्षाकडून गेल्या त्याचं मान राखून त्यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो वापरायला सुरुवात केली आहे त्यामुळं त्यांना कोणाचं तरी यशवंतराव चव्हाण साहेबांनी आयुष्यभर शाहू फुले आंबेडकरांचं राजकारण केलं आणि त्यामुळं या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांचाच विचार प्रभावी आहे आणि म्हणून त्यांनी त्या सोयीचा नेता पवार साहेबांचा फोटो वापरायचा निर्णय कदाचित घेतला असेल <coughs> सर अजित पवारांकडनं भाषणाच्या वेळेस शरद पवार वे यांचं वय काढलं जात आहे इतर नेते देखील हेच बघत आहेत देखील टीका होणं हे कितपत योग्य असं वाटत योग्य नाहीच आहे पण आहेत ते त्याचा निष्कर्ष महाराष्ट्रातली जनता हळूहळू काढते त्यामुळे योग्य तर नाहीच आहे पवारसाहेबांच्यावर कुणी बोलणं आणि त्यांचा वयाची सतत आठवण करून दे जेवढी द्या देवतोय आपण तेवढे ते, ते उत्स्फूर्तपणाने काम करत आहेत हाही त्याच्यातला एक म्हणजे भाग आहे त्यामुळं जेवढ्या वेळ पवारसाहेबांच्या वयाची चर्चा होईल तेवढे अधिक जोमाने उत्स्फूर्ततेने ते काम करताना दिसत आहेत नाही असं काही माझ्यासमोर तरी चर्चा झालेली नाही दिल्लीमधल्या चर्चेत तर मला तपशील माहीत नाही आमच्या वतीने जितेंद्र आव्हाड गेलेले होते पण त्यांना बरोबर घ्यावं असा साधारण सूर आहे अध्यक्षांनी काल निर्णय घोषित केलेला आहे सुप्रीम कोर्टाने यापूर्वी शिवसेनेचा प्रतोत्कोण हे जाहीर केलेलं आहे सुनील प्रभू हेच वीप आहेत असं त्यांनी जाहीर केलेलं असताना दुसऱ्या विधानसभेच्या सदस्यांना श्रीद गोगावले यांना नेमणूक करण्यात आलेली प्रतोद जबाबदारी ही त्यांनी ग्राह्य मानली आणि त्याप्रमाणे पुढचा निर्णय दिलेला आहे त्यामुळं सुप्रीम कोर्टाने जे आदेश आणि सूचना आणि सुप्रीम कोर्टाने जे मान्य केलेलं आहे त्याच्या विरोधात ही घटना दिसते आहे तथापि पक्ष कोणाकडे असला पाहिजे याविषयी विधानसभेच्या अध्यक्षांनी त्यांचा निर्णय करावा असाच आ, सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं त्याप्रमाणे ते त्यांनी त्यांच्या वाचनात तो निर्णय घोषित केला त्याच्यावर सुप्रीम कोर्टात पुन्हा चर्चा होईल मला काय त्यात ता विशेष हे वाटत नाही मेरिट बघितलं तर उद्धव ठाकरे साहेबांच्याकडे तो पक्ष राहणं आवश्यक आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेचं मत आहे आणि ते सुप्रीम कोर्टाच्या समोर मांडलं जाईल आमची बाजू आम्ही मांडणार आहोत समोरची बाजू समोरची लोक मांडतील त्यानंतर विधानसभेचे अध्यक्ष त्याप्रमाणे निर्णय घेतील दिल्लीत एक बैठक झाली आमच्या वतीनं जितेंद्र आव्हाड दिल्लीला जाऊन आले त्या ठिकाणी तिन्ही पक्षांनी आपल्याला कोण कोणत्या ठिकाणी निवडणुका लढायच्या याची साधक बाधक चर्चा झाली आणखीन एखादी बैठक होऊन त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल मी त्या बैठकीत नव्हतो त्यामुळं कोणत्या जागांच्या बाबतीत काय आहे याविषयी मी असं भाष्य करणं योग्य नाही मला माहिती आहे काय चर्चा झाली पण आज त्याची स्पेक्युलेशन्स वाढवण्यात काय अर्थ आहे निर्णय हा मराठीत घ्यायला पाहिजे होता महाराष्ट्रातल्या जनतेच्या भवितव्याचा निर्णय मराठी जनतेचा निर्णय मराठीत व्हायला पाहिजे होता आता मराठीतला निर्णय मराठीत नव्हता इंग्रजीत झाला मराठी भाषेचा आग्रह धरणाऱ्या पक्षांच्या बाबतीत झाला हे अतिशय दुर्दैवी आहे तो निर्णय मराठीतच व्हायला पाहिजे होता आणि त्याचं इंग्रजी ट्रान्सलेशन करून ते पाठवलं असतं किंवा कोर्टाला दिलं असतं तरी चाललं असतं तेव्हा मराठी निर्णय वाचला असता आणि इंग्रजी निर्णय हा वेबसाईटवर टाकत गेले असते ते त्या त्या पॅरेग्राफ तरी चाललं असतं पण मराठी भाषेचा मराठी माणसाचा आग्रह धरणाऱ्या शिवसेनेतली दुफळीबद्दल निर्णय होताना तो इंग्रजीत झाला हे आणखीन एक दुर्दैव आहे

मुंबई आणि नाशिक दौऱ्यावर येत आहेत एका बाजूला कांद्याचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही आणि थेट नाशिकमध्ये मोदींचा रोड शो आहे या निमित्ताने नाशिक किंवा राज्यातल्या शेतकऱ्यांना काही दिलासा मिळेल असं मला अपेक्षित आहे मुंबईला ते कशासाठी येत आहेत ते ट्रान्स हार्बर लिंक कांद्याच्या निर्यातबंदीबद्दल निर्णय मोदी साहेबांनी करायला पाहिजे अशी एक साधारण त्या भागातल्या लोकांची मागणी आज नाही गेले महिना दोन महिने आहे पण कांदा निर्यात बंदीच्या विरोधी अनेक आंदोलनं झाली राष्ट्रवादीने देखील आक्रोश मोर्चा काढला कांद्याच्या बाबतीत स्वतः खुद्द पवारसाहेब जाऊन त्यांनी चांदवडच्या भागात आंदोलन केलं त्यामुळे लोकांची लोकभावना फार तीव्र आहे त्यामुळं पंतप्रधान महाराष्ट्रात आणि खास करून नाशिक भागात येत असतील तर त्यांनी तो, तो, तो निर्णय घेतला पाहिजेत असं मला वाटतं yes. जागांवर मागणी भरपूर आहे फक्त निवडून येण्याची क्षमता जी आहे ती प्रत्येक लोकसभा मतदारसंघात कोणाची आहे महत्त्वाची आहे संघटना तर तिने आम्ही एकत्रितच काम करणार आहोत पण निवडून लोकांची ॲक्सेप्टेबिलिटी असणारा चेहरा ज्या पक्षाकडे असेल त्याला जास्त प्राधान्य दिलं जाईल असं मला वाटतं झालं असं आत्ता सांगणं हे फार शहाणपणाचं नाही आहे मी ही तुम्हाला पंचेचाळीस आकडा एखाद्या वेळ दिला <laughs> तर तुम्ही मला प्रश्न विचाराल तीन कुठले सोडले आम्हाला विरोधी पक्षाचे आमच्या समोरच्या पक्षाचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी पंचेचाळीस आकडा जाहीर केलाय म्हणजे तीन जागा तरी त्यांनी आम्हाला सोडलेल्या आहेत इच्छुकांचे अर्ज नाही राष्ट्रवादीने गेले तीन महिने हा एक्सरसाइज केलाय परवा मुंबईत तिसऱ्यांदा त्या लोकसभा हो मतदारसंघातल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलं आणि हळूहळू आम्ही झिरो इन करत आलेलो आहे उमेदवारांच्या बाबतीत लवकरच एकदा जागा वाटप झालं की आम्ही एक पाच सहा दिवसाच्या फरकाने सर्व नावं जाहीर करू शकू पवार

आता असं ते ग्रहित धरणं या आमच्या विरोधीच निर्णय देणार आहे हे त्यांच्यावर ते अन्याय करण्यासारखं होईल <laughs> त्यांना पूर्ण संधी दिली पाहिजे निर्णय घेण्याची निर्णय घेतल्यानंतर त्यांचा निर्णय झाल्यावर जे शक्य आहे त्या पद्धतीनं आम्ही पावलं टाकूच एक म्हणजे विस्कळीतपणा जो आलेला होता तो आमच्या विदर्भात फारसा कुठे आलेला नाही एक दोन तीन जिल्हे सोडले तर पण तिथंही आम्ही पूर्ण बांधणी पूर्ण केलेली मरा आहे मराठवाड्यात एक दोन जिल्हे आहेत की जिथे थोडा विस्कळीतपणा होता तिथंही आमची बांधणी पूर्ण झालेली आहे पश्चिम महाराष्ट्रात पुणे जिल्हा सातारा जिल्हा सातारा जिल्ह्यात काय फारसा फरक पडला नव्हता सांगली जिल्ह्यात फारसा फरक नाही कोल्हापूर जिल्ह्यात फरक पडला होता इथं नव्याने आम्ही अध्यक्ष आणि कार्यकारिणी सगळे नेमून कामही सुरू केलेलं आहे बहुतेक ठिकाणी जिथं जेवढे सोडून गेले त्या ठिकाणी नव्या नियुक्त्या करून कामाला बहुतेक सर्व ठिकाणी सुरुवात केली आणि साधारण या सर्वांना नवीन नेमणाऱ्यांना एकत्रित करून शिर्डीला आम्ही एक आ, दोन अडीच दिवसाचं वैचारिक मार्गदर्शन करणारं शिबिर देखील घेतलेलं आहे आणि महाराष्ट्रातली राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते आपला लढा लड़ा आणि लढाई कशासाठी आहे हे समजून घेऊन त्या शिबिरातनं परत गेलेले आहेत मला वाटतं की फार चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रातले कार्यकर्ते जोमाने काम करतील देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका